हाय, हॅलो, नमस्कार. मी अभिनेता कपिल होणराव. limelight marathi मध्ये मी तुमचं स्वागत करतो. बिग बॉस धुमाकूळ नाही घालत आहेत, बिग बॉसमधले कंटेस्टंट धुमाकूळ घालतायत आणि <laughs> कमाल धुमाकूळ घालतायत, बघायला आवडतं आहे. आणि माझं बघण्याचं मुख्य कारण म्हणजे अं, वर्षा मॅम, अं, वर्षाताईसाठी हा शो बघतो मी. ताई नाही, मॅम बोलतो आणि माई बोलतो त्यांना. सो वर्षा माईसाठी हा मी शो बघतो. अरे यार, कमाल स्वभाव आहे. अं, मला तर त्यांनी स्वतःच्या मुलासारखंच मानलं आहे आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने त्या बिग बॉस खेळतायत आणि ज्या पद्धतीने त्या बिग बॉसमध्ये राहत आहेत तशाच आहेत त्या. स्वतःची डिग्निटी सांभाळणं, स्वतःचा क्लास सांभाळणं आणि अरे खूप उत्तम व्यक्तिमत्व आहे. म्हणजे मला त्यांच्यासारखं व्हायला आवडेल, अं, ज्या पद्धतीने ते सेट सेटवर राहत आहेत. पण बिग बॉसमधले काही कंटेस्टंट जे आहेत मुद्दामून त्यांची लायकी काढतायत, त्यांच्यावर टार्गेट करतात, त्यांचं मातृत्व काढलं जातं. तर मला प्रचंड राग येतो या लोकांचा. यांनी थोडंसं स्वतःचं बॅकग्राऊंड बघितलं पाहिजे आणि मग बोललं पाहिजे. पण ज्या पद्धतीने वर्षाताई खेळतायत, अं, कमाल, अफलातून. प्रचंड राग आला होता मला. म्हणजे आजही मला त्या लोकांचा प्रचंड राग येतो आहे. मलाच काय, अख्ख्या महाराष्ट्राला राग येतो आहे. ही चार जी मी त्यांना गुंड म्हणतो, अं, बिग बॉसमधले हे चारही आत्तापर्यंतच्या मराठी बिग बॉसमधल्या हिस्ट्रीमधले हे चार वर्स्ट कंटेस्टंट आहेत असं मला वाटतं. ज्या पद्धतीने ते खेळतात, आत्ता त्यांना थोडंसं मागच्या कालच्या टास्कमध्ये थोडंसं त्यांना सेन्सिबिलिटी आली आणि थोडंसं ते डाऊन झाले. पण ज्या पद्धतीने त्यांचा स्वभाव आणि ती माणसं म्हणून जे आहेत ना, माणूस म्हणून जे, कारण तो पर्सनॅलिटीचा गेम आहे, माणूस म्हणून तुमच्या व्यक्तिमत्वाचा तो गेम आहे आणि यांची व्यक्तिमत्व समोर येत आहेत. जी ती मुलगी आहे, कलर्स मराठीवरच एका विलनचं कॅरेक्टर तिने केलं आहे आणि बिग बॉसमध्ये पण जाऊन ती सेम कॅरेक्टर तिकडे प्ले करते. तिला कोणीतरी सांगितलं पाहिजे हा रियालिटी शो आहे. सो मला वाटते ते जे काय डायलॉग ती सेटवर बोलायची, तिला रायटरची गरज लागली नसेल मे बी तो रोल करताना, कारण तिच्या आतच तो निगेटिव्ह विलन इतका आतमध्ये आहे ना, तोच बाहेर येतो आहे आणि म्हणून ती वर्षा मॅमची लायकी काढते, त्यांचे अवॉर्ड काढते. पॅडी कांबळेंना ओव्हर ॲक्टिंग तुमची म्हणते, तुम्ही अख्खं आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग केलं आहे. अरे त्याच ओव्हर ॲक्टिंगला अख्खा महाराष्ट्र हसला आहे. त्यांच्या भूमिका, त्यांनी जे काही काम केलं आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी हसवलं आहे, रडवलं आहे. तर त्या माणसावर तू बोलतेस, तुझी लायकी काय हे अख्खा महाराष्ट्र तिला विचारत असेल मे बी. हां, अभिजित सावंत, मला वाटतं की अभिजितने ना स्वतःचा गेम अजून थोडासा इम्प्रूव्ह केला पाहिजे, तो घाबरला नाही पाहिजे. आणि त्याच्याबद्दल जे व्यक्ती म्हणजे ती प्रत्येकजण ते ते जे चार आहेत ना, ते प्रत्येकाच्या बाबतीत असं वक्तव्य करतायत. कुणाला कुणाची लायकी काढतायत, कुणाची ॲक्टिंग काढतायत, कुणाचं करिअर काढतायत. सो मला वाटतं की या सगळ्यांचं ॲक्टिंग, करिअर, यांची पर्सनॅलिटी महाराष्ट्र बाहेर आल्यावर काढेल आणि ह्यांना यांची जागा, खरी जागा दाखवेल किंवा ह्यांना कळेल ज्यावेळेस हे बाहेर येतील आणि हे बघतील की काय प्रतिसाद आहे महाराष्ट्राचा आपल्या वागण्याच्या बाबतीत हे त्यांना कळेल आणि तेव्हा समजेल की आपण काय माती खाल्ली आहे. सूरज चव्हाण, आपला माणूस. हा निक्की तांबोळी, माजोर्डी. आ प्रोटीन बॉय, काय तो <laughs> काय बोलू त्याला, मी बोलू नाही शकत इंटरव्ह्यूमध्ये, पण ठीक आहे. डोक्याने बिंडोक. अरे हा हा खरा बिंडोक आहे. वैभव, वैभव खरा तर बिंडोक आहे. आणि अरबाज, त्याला काय म्हणू आपण, पैलवान बोलूया अरबाजला. आणि वैभव बिंडोक, आणि त्याला टॅग दिलाय बिग बॉसमध्ये गद्दार. Arena smart. Ankita, Ankita मायाळू. Abhijit Sawant diplomat. D P दादा, डी पी दादा काय म्हणतात त्याला, डी पी दादा खेळतायत <laughs> कोल्हापुरी, काय म्हणतात त्याला, त्यांना आपण तांबडा पांढरा रस्सा असतो ना, त्यातला तांबडा रस्सा बोलूया. पॅडी दादा जोकर, कधी गेम पलटवू शकतो. वर्षाताई माझ्यासाठी तर माई आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी ड्रीम गर्ल, आणि आता त्या माईच आहेत. पुढारी, पुढारी नाही आहे तो, कर्मचारी आहे तो. त्याला त्याच्या त्याच्याच निक्कीने जे नाव दिलं ना तोच आहे तो कर्मचारी, किंवा त्याला आपण बोलूया छोटा मोठा कार्यकर्ता आहे तो, पुढारी नाही होऊ शकत तो. भाऊ रितेश देशमुख सर माझ्या गावचे, लातूरचे, आम्ही we R Laturkar. भाऊच्या बाबतीत सांगायचं म्हणजे उत्तम व्यक्तिमत्व आहे त्या माणसाचं. आणि भाऊ ज्या भाषेमध्ये समजवत आहेत, I think त्या भाषेमध्ये ह्या टार्गेट लोकांना थोडंसं नाही कळत आहे. तर यांना, या चार लोकांना त्यांच्याच भाषेत समजवण्यासाठी मला वाटतं महेश मांजरेकर पाहिजे होते. त्यांना मिस करतोय ह्या चार टार्गेटांसाठी फक्त. बिग बॉसमध्ये यावेत आत्ता वाईल्ड कार्ड. हा <laughs> अर्थात नाही, दोन असं कोण सांगू शकतो. मला वाटतं ना आत्ता तगडे खेळाडू ना, यांना टक्कर देणारे एकतर विशाल निकम जिंकलाय, पण तो आत्ता असता तर तो कमाल खेळला असता तो कुठल्याही सीझनमध्ये. He is my friend. आणि दुसरा कोण आहे तर अग्रेसिव्ह अग्रेसिव्ह पाहिजे ना त्यांच्यासारखाच. यांना टक्कर देणारा मला मला वाटतं अंकित मोहन आहे. अंकित मोहन एक ॲक्टर आहे ना, अंकित मोहन यांना टक्कर देऊ शकतो. प्रेक्षकांना काय सांगणार आहे, बिग बॉस बघा आणि माईसाठी बघा, वर्षा मॅमसाठी, आणि वर्षा मॅमला जिंकवा, कारण अं, ज्या डिग्निटीने त्या खेळतायत, स्मार्टली खेळतायत, तर त्यांचा गेम खूपच इम्प्रूव्ह झाला आहे हळूहळू. आणि अं, त्यांना टार्गेटही केलं गेलं, त्यांना कितीही घालून पाडून बोललं गेलं तरी त्या ज्या पद्धतीने अं, खेळतायत ना ते कमाल आहे, अफलातून आहे. त्यांच्यासाठी हा शो बघा आणि त्यांना जिंकवा.